हरि ओम श्री गणेशाय नमः। हरि ओम श्री गणेशाय नमः। श्री सरस्वते नमः। श्री सरस्वते नमः। वंश विभूषित करा नवनीरदाभा पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठा पूर्णेन्दु सुन्दर मुखादरविन्द नेत्रा कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने। वक्रतुण्डमाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते। नारायणी नमोऽस्तु ते।
श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास, जन्म जन्म मोहे दीजियो श्री वृंदावन को वास। मुक्ति के गोपाल से मेरी मुक्ति बताओ, ब्रज रज और मस्तक लगे, मुक्ति मुक्त हो जा, मुक्ति मुक्त हो जा। पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्रीमद् भागवत महापुराण की जय, श्री राधा रानी सरकार की जय, अवध बिहारी लाल की जय। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम. या ठिकाणी कथेला प्रारंभ करण्यापूर्वी आलेल्या सर्व भागवत रसिक, भागवत प्रेमी, भागवत भक्तांना विनंती आहे की आपल्या हाताने टाळी आणि मुखाने नामस्मरण करायचे. या ठिकाणी राधा नामसंकीर्तन या ठिकाणी सर्वांनी हाताने टाळी आणि मुखाने नामस्मरण करायचे. जय हो.
श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे.
राधे राधे गोविंद गोविंद राधे.
श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे.
श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे.
श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे.
राधे. गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
श्री राधे राधे
जय श्री राधे.
गोविंद राधे.
राधे राधे गोविंद गोविंद राधे.
हरि बोल.
गोविंद राधे गोपाल राधे,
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 गोविंद राधे
जय श्री राधे।
राधे,
गोविंद राधे गोपाल राधे,
श्री राधे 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 गोविंद राधे,
जय श्री राधे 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 गोविंद गोविंद राधे,
श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे,
राधे राधे गोविंद गोविंद राधे, गोपाल राधे,
गोविंद राधे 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 बरसाने में कुंज गली में राधा घाट पे राधा वल्लभ राधा माधव पंढरपुर में आळंदी में शिरडी गाँव में कोपरगांव में वारी गाँव में राधे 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 राधे
राधे राधे, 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 राधे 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 राधे
राधे राधे राधे राधे
राधे राधे राधे राधे राधे राधे
टाळी टाळी टाळी
राधे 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 जय जय श्री राधे, जय जय श्री राधे जय जय श्री राधे श्याम.
पुंडलिकावरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम बिहारी लाल की
ज्ञानदेव तुकाराम बोले बाके बिहारी लाल राधा राणी सरकार की जय.
की जय. या ठिकाणी आजच्या सुंदर अशा श्रीमद भागवत कथेला जी महाराष्ट्रातील नामवंत आणि ख्यातनाम जी कलाकार आहेत, माझ्यासारख्या पामराच्या कथेला एवढ्या मोठ्या लोकांनी माझ्या का कथेला साथ करावी, मी माझं स्वतःचं अहभाग्य समजतो की या ठिकाणी महाराष्ट्रातील नामवंत कीबोर्ड वादक की ज्यांच्या ही जी सृष्टी चालते असेच साक्षात पवन महाराज या ठिकाणी माझ्या कथेला सिंत साथ करताय. तदनंतर ज्यांचं महाराष्ट्रात नाव घेतलं जातं साईड रिदम म्हणजे ॲक्टोपॅड वादक, असे महाराष्ट्रातील ख्यातनाम side rhythm player octo player Sumitji Maharaj Tapkire, ज्यांचा स्वभाव सुद्धा सुमधुर आहे, असे सुमितजी महाराज तापकिरे हेही या ठिकाणी माझ्या कथेला साथ करण्यासाठी आहेत. तदनंतर ज्यांची या ठिकाणी महत्वाची साथ आहे, ज्यांना कितीही पदवी दिल्या तरी त्या कमीच आहे, असे तालमणी, तबला वादक, गायन विशारद, हार्मोनियम प्लेअर, कीबोर्ड वादक, ॲक्टोपॅड वादक आमचे मुक्ताईनगर या ठिकाणचे हरिभक्तपरायण अमोलजी महाराज गोपाळे हेही या ठिकाणी माझ्या कथेला साथ करण्यासाठी आहेत. तरी यांचं मी ऋणी आहे की त्यांनी माझ्या या पामराच्या कथेला साथ करताय आणि त्यांनी अशीच सात दिवस माझ्या कथेला साथ करावी आणि ते साथ करतील आणि मला साथ देतील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. तदनंतर माझी ही कथा तुमच्यापर्यंत पोहोचवताय असे महाराष्ट्रातील प्रसिद्ध असं यूट्यूब चॅनल नमस्ते वारकरी हेही या ठिकाणी उपस्थित आहे आणि ते मला या ठिकाणी कॅमेऱ्यामध्ये कैद करताय, त्यांचाही या ठिकाणी मी ऋणी आहे. तदनंतर माझा आवाज जे तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे असे राम महाराज बोराडे, राम महाराज बोराडे यांची ही सुमधुर अशी साऊंड सर्व्हिस या ठिकाणी उपलब्ध आहे. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. माझा आवाज कितीही चांगला असला पण साऊंड जर नसला तर तो आवाज कामाचा नाहीये. म्हणून माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवतायत असे साऊंडवाले दादांना सुद्धा या ठिकाणी व्यासपीठावरून दंडवत आहे. तदनंतर एवढे असल्यानंतर पण समोर श्रोता जर नसला तर कितीही मोठा कथाकार असला आणि कलाकार असला तरी त्या कलाकारालाही आणि कथाकारालाही किंमत नाही. म्हणून या ठिकाणी या ठिकाणी हजारोच्या संख्येने तुम्ही भाविक या ठिकाणी आलेले आहात. या ठिकाणी सर्वांनी तुमच्यासाठीच तुम्हीच तुमच्या हाताने टाळी वाजवायची. आणि या ठिकाणी आतापासून आपण दुसऱ्या दिवसाच्या कथेला प्रारंभ करतोय.